हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच आपली जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा ही जवळ आलेली आहे आणि अशामध्ये आपण केलेला अभ्यास हा कुठपर्यंत झालेला आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण काय करणार आहोत तर नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार तेवीस हे या ठिकाणी सोडवून पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपण सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरणासह उत्तरं या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, याच्यामधील पहिला जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी कोणकोणत्या सूचना दिलेल्या आहेत या सूचना आपण सर्वात अगोदर समजून घेऊयात. प्रश्न क्रमांक एक ते चार मध्ये चार आकृत्या व आकृत्या ए बी सी डी दाखवलेल्या आहेत. या चार आकृत्यापैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत, एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. म्हणजेच या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला जी निराळी आकृती आहे ती या ठिकाणी शोधायची आहे. मग याच्यामधील पहिला प्रश्न हा या ठिकाणी आपण पाहूया. तर पहिला प्रश्न काय आहे, ए बी आणि सी या आकृत्यामध्ये या ठिकाणी बघा अशा प्रकारची रेष असणं अपेक्षित आहे, परंतु या आकृतीत अशी रेष नसल्यामुळं पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे डी ही आकृती असणार आहे. तर प्रश्न क्रमांक दोन हा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक दोन मध्ये बघा या ठिकाणी बाण आहे आणि तीन असं चिन्ह आहे, या ठिकाणी बाण आहे, मात्र या ठिकाणी काय केलेलं आहे, हा बाण वेगळ्या प्रकारे दिलेला आहे, म्हणून याचं उत्तर आकृती क्रमांक सी हे असणार आहे. तिसरा जो प्रश्न आहे, तिसऱ्या प्रश्नामध्ये काय केलेलं आहे म्हणजे बी सी डी ह्या सर्व आकृत्या सारख्या आहेत, मात्र ए ही आकृती वेगळी असल्यामुळं पर्याय क्रमांक ए हे असणार आहे. त्यानंतर बघा चौथी आकृती जी आहे, चौथ्या आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी ए बी आणि सी या आकृतीमध्ये काय केलेलं आहे, चौकोन दिलेला आहे, चौकोन दिलेला आहे, मात्र डी या आकृत्यामध्ये काय केलेलं आहे तर हा वर्तुळ दिलेला आहे, गोल दिलेला आहे, म्हणून डी ही आकृती या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता यानंतर दोन याच्यासाठी काय सूचना आहेत म्हणजे पाच ते आठ मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए बी सी डी अशी चार उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा. आता या ठिकाणी बघा ही प्रश्न आकृती आहे आणि प्रश्न आकृती सारखीच आकृती ही या पुढच्या उत्तर आकृत्यामध्ये आपल्याला शोधायची आहे. मग या ठिकाणी बघा प्रश्न आकृती जर बघितली, प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक ए यामधील आकृती ही सारखी आहे, म्हणून पाचव्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक ए हे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. आता या ठिकाणी बघा आकृत्या पाहिल्यानंतर सहाव्या प्रश्न जो आहे याची प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृत्यामधील बी ही आकृती सारखीच आहे, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर हे बी हे ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. सातवा प्रश्न जो आहे या सातव्या प्रश्नामध्ये प्रश्न आकृती या ठिकाणी दिलेली आहे आणि अशीच आकृती ही आपल्याला कुठं दिसत आहे तर बघा अशीच आकृती ही आपल्याला पर्याय क्रमांक सी या ठिकाणी दिसत आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. याच्यानंतर आठवी आकृती पहा. या ठिकाणी एक गोल, दोन गोल आणि तीन गोल अशा प्रकारे तीन गोल आहेत. यानंतर उत्तर आकृती यामध्ये पर्याय क्रमांक बी यामध्ये अशा प्रकारची आकृती हे आपल्याला दिसत आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर असणार आहे. आता प्रश्न क्रमांक नऊ ते बारा मध्ये डाव्या बाजूस काय केलेलं आहे तर डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि त्याचा एक भाग लुप्त आहे. ही जी प्रश्नाकृती आहे या प्रश्नाकृतीमध्ये या आकृती उत्तर आकृतीमधील कोणता भाग तंतोतंत बसतो ते आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघा हा जर भाग या तीन भागामधील भाग बघितला तर तो भाग अशा प्रकारचा हा या ठिकाणी येणार आहे आणि याच्यामध्ये याच्यामध्ये काय होणार आहे तर या ठिकाणी अशा प्रकारे ही आकृती येणार आहे. मग अशा प्रकारची आकृती ही जर बघितली तर तो पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिसत आहे, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्याच्यानंतर दहावा प्रश्न पहा. दहाव्या प्रश्नामध्ये काय आहे तर या ठिकाणी फक्त हा जो चौकोन आहे या चौकोनाचे दोन बिंदू हे अशा प्रकारे जोडलेले आहेत आणि ही जर आकृती बघितली तर बघा हा चौकोन आहे आणि अशा प्रकारची आकृती ही पर्याय क्रमांक एक ए या ठिकाणी दिसत आहे, म्हणून दहाव्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक ए हे असणार आहे. आता या ठिकाणी बघा, हे बघा इथं एक एक अधिकचं चिन्ह आहे, या ठिकाणी दोन अधिकचे चिन्ह आहेत, या ठिकाणी तीन अधिकचे चिन्ह आहेत. मग या ठिकाणी मात्र काय होणार आहे तर या ठिकाणी बघा या ठिकाणाहून अशा प्रकारची ही रेष पूर्ण होत जाणार आहे आणि या ठिकाणी चार अधिकची चिन्ह ही दिसणार आहेत. अशा प्रकारची आकृती ही पर्याय क्रमांक सी या ठिकाणी दिसत आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा काय आहे, या ठिकाणी अशा प्रकारचा अर्धा गोल हा दिलेला आहे आणि हा जो गोल आहे अशाच प्रकारचा कर्व हा या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. मग या ठिकाणी या ठिकाणी जो असा कर्व आहे हा कर्व आपल्याला कुठं दिसत आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी हा कर्व दिसत आहे. म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्याच्यानंतर पुढील भाग बघू, चौथ्या प्रकारच्या आकृत्या ह्या कशा असणार आहेत तर तेरा ते सोळा या प्रश्नासाठी या सूचना आहेत. तर डाव्या बाजूला काय केलेलं आहे, तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे. प्रश्न आकृतीच्या विशिष्ट अनुक्रमाने आहेत. उजव्या बाजूला दिलेल्या उत्तर आकृत्यामधून अशी आकृती शोधून काढायची आहे आणि ती मोकळ्या सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल अशी आकृती आपल्याला काय करायची आहे तर उत्तर आकृतीमधून शोधून काढायची आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी अशा प्रकारे एक आहे, त्याच्यानंतर इथं दोन होत गेलेत, त्याच्यानंतर तीन आहेत आणि त्याच्यानंतर ही जी शिडी आहे शिडीच्या पायऱ्या एक, दोन, तीन आणि चार पायऱ्या राहतील आणि त्या ठिकाणी काय होणार आहे तर अशा प्रकारे एक, दोन, तीन आणि खाली एक, चार अशा प्रकारे या पायऱ्या या ठिकाणी येतील. मग या ज्या पायऱ्या आहेत या कुठं दिसत आहेत तर बघा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी या ठिकाणी या पायऱ्या दिसत आहेत. म्हणून प्रश्न क्रमांक तेरा याचं जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. याच्यानंतर बघा चौदावी जी आकृती आहे, चौदाव्या आकृत्यामध्ये काय केलेलं आहे तर या ठिकाणी एक बाण दिलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्या खाली बाण आहे, त्याच्यानंतर परत डाव्या बाजूला बाण काढलेला आहे. मग या ठिकाणी जर बघितलं तर हा बाण अशा प्रकारे राहील, त्याच्यानंतर खालचा जो बाण आहे तो त्याच्या उलट दिशेला अशा प्रकारे राहणार आहे, त्याच्यानंतर खालचा बाण हा अशा प्रकारे राहील आणि त्याच्या खालचा जो बाण आहे तो त्याच्या उलट दिशेला अशा प्रकारे राहणार आहे. मग ही जी आकृती आहे ही आकृती आपल्याला कुठं दिसते तर ही आकृती पर्याय क्रमांक डी या ठिकाणी दिसत आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक डी हे असणार आहे. पंधरावी आकृती या ठिकाणी बघा मित्रांनो, पंधराव्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे तर या ठिकाणी एक भरीव गोल, छोटासा भरीव गोल दिलेला आहे आणि त्याला अशा प्रकारचा पोकळ गोल काढलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा भरीव गोल आहे, त्याच्यानंतर त्याला पोकळ गोल आणि त्या ठिकाणी परत भरीव गोल जोडलेला आहे. यानंतर भरीव गोल आहे, त्याच्यानंतर अशा प्रकारे गोल आहे, त्याच्यानंतर भरीव गोल आहे आणि गोल आहे. मग या ठिकाणी मात्र काय होणार आहे तर या ठिकाणी अशा प्रकारचा गोल राहणार आहे. त्यानंतर याला अशा प्रकारे गोल, त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारे भरीव गोल, त्यानंतर पुन्हा याला अशा प्रकारचा एक गोल आणि या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी काय येणार आहे तर अशा प्रकारचा एक भरीव गोल हा या ठिकाणी येणार आहे. मग अशा प्रकारची जर आकृती आपण बघितली तर ही आकृती पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला दिसते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. त्याच्यानंतर सोळावी आकृती पाहूयात. तर बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, या ठिकाणी किती चौकोन आहेत तर बघा एक दोन तीन चार, चार चौकोन आणि मध्ये एक गोल आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालेलं आहे तर या ठिकाणचा एक चौकोन जो आहे तो कमी होऊन या ठिकाणी मध्ये एक गोल काढलेला आहे. पुन्हा तिसऱ्या आकृतीमध्ये बाहेरचा एक चौकोन कमी झालेला आहे आणि मध्ये एक गोल काढलेला आहे. मग या ठिकाणी चौथ्या जो चौकोन आहे याच्यामध्ये अशा प्रकारे एक चौकोन राहणार आहे आणि या चौकोनामध्ये चार गोल हे असणार आहेत. मग चार गोल ही जी आकृती आहे हे आपल्याला पर्याय क्रमांक डी या ठिकाणी दिसत आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी डी हे असणार आहे. त्यानंतर पाचव्या प्रकारच्या आकृत्या कशा आहेत बघा. ते पहिल्या दोन प्रश्नाकृत्यामध्ये काही एक नातं आहे, तिसऱ्या व चौथ्या प्रश्नाकृतीमध्ये तसलेच नाते असावयास हवे, प्रश्नचिन्हाची जागा घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृतीमधून आपल्याला काय करायची आहे, शोधायची आहे. तर या ठिकाणी बघा काय, तर ही जी सतरावी आकृती आहे याच्यामध्ये जर बघितलं तर या मध्ये भागामध्ये जो आकार आहे तो या ठिकाणी बदललेला आहे, म्हणून तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा काय राहणार आहे की बाकीच्या सर्व गोष्टी जशाच तशा राहतील, फक्त मधला जो आकार आहे हा बदलणार आहे. मग या ठिकाणी बघा काय आहे, तर अशा प्रकारे ही आकृती जी आहे ही आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे. मग ही आकृती अशी झाली, बाहेरच्या बाजूला अशा प्रकारचा गोल हा काढलेला आहे, दोन्ही बाजूला बाहेरच्या बाजूने अशा प्रकारे गोल काढलेला आहे. त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला अशा प्रकारे बाणाचं चिन्ह आणि मध्य भागामध्ये मात्र हा जो आकार आहे हा आकार काय केलेला आहे, बदललेला आहे. म्हणून अशा प्रकारची आकृती आपल्याला कुठं दिसते तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिसत असल्यामुळे सतरा या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. केलेलं आहे. तर या बाजूने अशा प्रकारे चौकोनाला कोन दाखवलेले आहेत आणि त्या त्याच्या मधोमध काय केलेलं आहे तर अशा प्रकारे ही चौकोनाची मालिका ही या ठिकाणी काढलेली आहे. मग या ठिकाणी सुद्धा काय होणार आहे तर हा चौकोन अशा प्रकारचा येणार आहे आणि चौकोनामध्ये हे जे कोन आहेत ते या ठिकाणावर इथे एक कोन आणि इथे एक कोन आणि त्यानंतर मध्यभागामध्ये काय होणार आहे तर या ठिकाणाहून अशा प्रकारची रेष येऊन हे जे मधली आकृती आहे सं चौकोनाची मालिका आहे, चार चौकोन जे जोडलेले आहेत हे चार चौकोन अशा प्रकारे या ठिकाणी काय करणार करायचे आहेत या ठिकाणी काढायचे आहेत. मग असे चार चौकोन जे आहेत हे चार चौकोन जर आपण बघितलं तर कुठे आहेत तर हे चारही चौकोन हे हे चारही चौकोन अशा प्रकारे आकृती पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे. म्हणून अठराव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. याच्यानंतर एकोणीसवी आकृती आपण पाहूयात काय केलेलं आहे. तर या आकृतीमध्ये बघा या ठिकाणी वरती जो भाग आहे हा भाग या आकृतीमध्ये काय केलेला आहे अशा प्रकारे ही आकृती वळवलेली आहे. ती जर आपण अशा प्रकारे वळवली तर काय होणार आहे तर या ठिकाणी बघा हा चौकोन अशा प्रकारे येईल आणि चौकोनाच्या मध्यामधून अशा प्रकारे दोन रेषा येणार आहेत आणि या दोन रेषा झाल्यानंतर या ठिकाणी काय होणार आहे तर इथला जो भाग आहे हा या ठिकाणी अशा प्रकारे येणार आहे आणि या ठिकाणी अधिकचे चिन्ह हे या ठिकाणी येणार आहेत. मग अशी जी आकृती आहे ही आकृती कुठं आहे हे जर बघितलं तर ही आकृती आपल्याला पर्याय क्रमांक एक या ठिकाणी दिसत आहे. म्हणून एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक ए हे असणार आहे. यानंतर वीसवी आकृती आपण या ठिकाणी पाहूयात. तर विसाव्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे या ठिकाणी बघा दोन बाण दिलेले आहेत, फक्त याच्यामध्ये दुसरा जो बाण आहे याची दिशा ही नंतर काय केलेली आहे बदललेली आहे. मग या ठिकाणी सुद्धा काय होणार आहे तो वरचा जो बाण आहे तो तशाच प्रकारे राहणार आहे आणि खालचा जो बाण आहे त्याची मात्र काय होणार आहे त्याची मात्र या ठिकाणी दिशा बदलली जाणार आहे. मग या ठिकाणचा जो चौकोन आहे तो या ठिकाणी येणार आहे आणि आणि या ठिकाणी अशा प्रकारे हा बाण असा राहणार आहे. मग अशी जर आकृती आपण बघितली तर ही आकृती आपल्याला कुठं दिसते तर ही आकृती आपल्याला पर्याय क्रमांक सी या ठिकाणी दिसत आहे. म्हणून विसाव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. त्याच्यानंतर सहावा जो भाग आहे हा कसा असणार आहे बघा तर एकवीस ते वीस या प्रश्नासाठीचा ही आकृती आहे. या ठिकाणी काय केलेलं आहे की त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ याचा एक भाग डाव्या बाजूस प्रश्नाकृतीच्या स्वरूपामध्ये दिलेला आहे आणि दुसरा भाग उजव्या बाजूस चार उत्तराकृतीमध्ये आहे. यामध्ये उजव्या बाजूची अशी आकृती शोधायची आहे जी की या आकृतीस पूर्ण करेल. आणि बघा मित्रांनो तर प्रश्नाकृती आपण पाहूयात. एकवीस नंबरची प्रश्नाकृती आहे. मग या चौकोन दिसल्या दिसत असल्यामुळे याच्या ज्या बाह्य बाजू आहेत या बाजू पहिल्यांदा आपण काय करू पूर्ण करून घेऊ. मग आता बघा या ठिकाणी केल्यानंतर हा जो भाग आहे हा भाग आपल्याला पर्याय क्रमांक बी या ठिकाणी असा प्रकारचा चौकोन दिसत आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्याच्यानंतर बघा बावीसावा जो प्रश्न आहे या बावीसाव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी काय केलेलं आहे तर या ठिकाणी सुद्धा चौकोन दिलेला आहे. मग याला काय करूत आपण पूर्ण चौकोन हा करून घेऊयात आणि चौकोन केल्यानंतर बघा या ठिकाणी एक दोन तीन अशा प्रकारचा हा भाग येणार आहे आणि असा ए या ठिकाणी एक दोन तीन आणि हा भाग म्हणजे हा भाग हा पर्याय क्रमांक ए यामध्ये दिसणार असल्यामुळे पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर तेविसावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. तर या ठिकाणी वर्तुळ असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी वर्तुळ पूर्ण करून घ्यायचं आहे आणि वर्तुळ पूर्ण केल्यानंतर अशा प्रकारचा जो भाग आहे हा भाग आपल्याला कुठं दिसत आहे तर बघा अशा प्रकारचा जो भाग आहे हा पर्याय क्रमांक बघा या ठिकाणी अशा प्रकारचा भाग आहे आणि हा भाग आपल्याला पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिसत असल्यामुळे तेवीसव्याचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक त्यानंतर चोवीसावा प्रश्न पाहूयात. तर या ठिकाणी सर्वात अगोदर हा जो चौकोन दिलेला आहे हा पूर्ण करून घेऊयात आणि या ठिकाणी हा जो आकार आहे हा आकार आपल्याला कुठे दिसत आहे हे जर पाहिलं तर हा आकार आपल्याला कुठं दिस पर्याय क्रमांक डी या ठिकाणी हा दिसत आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक डी असणार आहे. तर बघा पंचवीस ते अठ्ठावीस या प्रश्नासाठी ही सूचना आहे. तर डाव्या बाजूला एक प्रश्नाकृती आणि उजव्या बाजूला ए बी सी डी अशा चार उत्तराकृत्या दिलेल्या आहेत. प्रश्नाकृतीचे तंतोतंत प्रतिबिंब असणारी उत्तराकृती शोधून काढायची आहे आणि एक्स वाय वर आरसा ठेवलेला आहे असं समजा. म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे तर आरशातील जे प्रतिबिंब आहे हे आरशातील प्रतिबिंब हे आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहे. तर बघा या ठिकाणी पंचवीसवा जर प्रश्न बघितला तर याची आकृती आपण पहा आणि आकृती पाहिल्यानंतर आरशातील जे प्रतिबिंब आहे याच्यामध्ये काय होतं तर याची जी दिशा आहे ही दिशा फक्त बदलते. या ठिकाणचे जे टिंब आहेत हे टिंब या ठिकाणी येणार आहेत, या ठिकाणी तीन टिंब येणार आहेत. त्याच्यानंतर ही जी आकृती आहे हे अशा प्रकारे इकडं होणार आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे जाडसर भाग हा या ठिकाणी दिसणार आहे आणि ई हा जो भाग आहे तो ई अशा प्रकारे उलटी ई ही या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. मग अशा प्रकारची आकृती जर बघितली तर ही आकृती आपल्याला पर्याय क्रमांक सी यामध्ये दिसत आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. त्याच्यानंतर पी आहे, हे पी अशा प्रकारे उलटं दिसणार आहे आणि याचं हे पी जे आहे हे पी काय होणार आहे तर अशा प्रकारे उलट दिसणार आहे आणि उजवीकडील पी असल्यामुळे हे डावीकडे जाईल. त्याच्यानंतर मधलं जे अक्षर आहे व्ही, हे व्ही अशाच प्रकारे येणार आहे आणि त्याच्यानंतर ए जे आहे ते ए सुद्धा अशा प्रकारेच ए हे या ठिकाणी येणार आहे. मग अशा प्रकारची जर आकृती बघितली तर हे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर सव्वीस झाला, सत्तावीसवा जो प्रश्न आहे या ठिकाणी सात काढलेला आहे. मग या ठिकाणचा जो बाण आहे हा बाण डाव्या बाजूला जाणार आहे आणि या ठिकाणचा गोल हा उजव्या बाजूला येणार आहे. त्याच्यानंतर बाजूला अशा प्रकारे आहे. मग ही आकृती जर बघितली तर ही आपल्याला पर्याय क्रमांक बी यामध्ये दिसते, म्हणून याचा उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो अठ्ठावीसवी आकृती जी आहे तर ह्या अठ्ठावीसव्या आकृतीमध्ये काय आहे तर या ठिकाणचा गोल या ठिकाणचा गोल हा असाच राहणार आहे आणि या ठिकाणचा जो गोल आहे तो मात्र या ठिकाणी येणार आहे, या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी रिक्त जागा राहणार आहे, रिकामी जागा राहणार आहे. मग अशा प्रकारची आकृती ही जर बघितली तर ही आकृती आपल्याला पर्याय क्रमांक बी या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यासाठी हा दाखवलेला आहे आणि भोके पाडलेली आहेत आणि ए बी सी डी अशा चार आकृत्या उजवीकडे दिलेल्या आहेत. घड्या उलगल्यानंतर कागद कसा दिसेल तसा उत्तराकृतीची तशा उत्तराकृतीची काय करायची, निवड करायची आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे तर या ठिकाणाहून एक घडी घातलेली आहे आणि या ठिकाणाहून एक घडी घातलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी काय केलेलं आहे, होल पाडलेले आहेत. मग या ठिकाणचा होल जे आहे ते इथं एक होल दिसेल आणि इथं एक होल दिसणार आहे. मग अशी आकृती जर बघितली तर ही आकृती आपल्याला कुठं दिसते, पर्याय क्रमांक ए या ठिकाणी दिसते. म्हणून एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक ए हे असणार आहे. याच्यानंतर बघा तिसावी आकृती जी आहे याच्यामध्ये काय दिसणार आहे तर या ठिकाणी ही आकृती हा जो कागद आहे तो या ठिकाणाहून मुडपलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी घडी ही इथून घातलेली आहे आणि याच्यामधला जो कागद आहे हा या ठिकाणी कापलेला आहे. मग ज्या वेळेला अशा प्रकारचा कागद गडी घातलेला कागद उलगडला जाईल त्यावेळेला हा कागद आपल्याला कसा दिसणार आहे तर पर्याय क्रमांक सी याप्रमाणे हा कागद आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढचं उत्तर बघूयात. एकतीसावी जी आकृती आहे तर या ठिकाणी सुद्धा काय केलेलं आहे, चार ठिकाणी फोल्ड केलेला आहे आणि चार ठिकाणी फोल्ड करून या ठिकाणाहून काय केलेलं आहे, हा कागद कापलेला आहे. मग या ठिकाणी या ठिकाणाहून बघा हा कागद काय केलेला आहे, कापलेला आहे. मग हा कागद कापल्यानंतर अशा प्रकारचा गोल जो आहे हा गोल या ठिकाणी तयार होणार आहे आणि अशा प्रकारे हा चौकोन आहे आणि या ठिकाणी या गोलामध्ये हा जो भाग आहे मधला हा अशा प्रकारचा भाग हा या ठिकाणी दिसणार आहे. मग अशा प्रकारची जी आकृती आहे ही आपल्याला पर्याय क्रमांक सी याचा जो प्रश्न आहे बत्तीसावा तर या ठिकाणी घडी घातलेली आहे, इथे घडी घातलेली आहे आणि अशा प्रकारे हा कागद या ठिकाणाहून काय केलेला आहे, कापलेला आहे. मग ही जर घडी उलगडली, ही जर घडी काढली तर हा कागद आपल्याला कसा दिसणार आहे तर बघा या ठिकाणी चौकोन हा अशा प्रकारचा चौकोन दिसणार आहे आणि या चौकोनामध्ये या ठिकाणी हा जो कागद कापलेला आहे तर असा एक चौकोन, त्याच्यानंतर या ठिकाणावरती एक चौकोन अशा प्रकारचा असेल आणि या ठिकाणावरती एक चौकोन असेल आणि या ठिकाणावरती एक चौकोन अशा प्रकारची आकृती किंवा अशा प्रकारे हा कागद आपल्याला दिसणार आहे. आणि हा कागद कुठं आहे तर बघा हा कागद पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर तेहतीस ते छत्तीस या प्रश्नासाठी पुढची सूचना आहे काय आहे तर या ठिकाणी एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि ए बी सी डी अशी उत्तरे असलेल्या उत्तराकृती उजव्या बाजूस आहेत. तुकडे केलेल्या प्रश्नाकृतीमधून तयार होईल अशी उत्तराकृती आपल्याला निवडायची आहे. मग या ठिकाणी एक तुकडा आहे, या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक. मग हे सर्व तुकडे जर एकत्र केले तर या ठिकाणी बघा बी जो पर्याय आहे अशा प्रकारची आकृती ही आपली तयार होणार आहे. त्याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे तर या ठिकाणी बघा किती तुकडे आहेत, एक दोन तीन आणि या ठिकाणी ही जर आकृती आपण जोडली तर आपल्याला काय होणार आहे तर या ठिकाणी बघा मित्रांनो पर्याय क्रमांक ए जे आहे अशा प्रकारची आकृती ही तयार होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणचे जे तुकडे आहेत हे तुकडे जर या ठिकाणी जोडले तर कोणत्या प्रकारची आकृती ही तयार होणार आहे तर बघा पस्तीसाव्यामध्ये काय आहे तर या ठिकाणी एक दोन तीन चार तुकडे आहेत. मग हे चार तुकडे बघा हा एक तुकडा आहे, त्याच्यानंतर हा जो तुकडा आहे हा तुकडा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे, त्याच्यानंतर हा एक आणि हा एक तुकडा हा या ठिकाणी दिसत आहे या ठिकाणी. <coughs> म्हणून पस्तीव्या पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन म्हणजे बी हे असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा छत्तीसावा प्रश्न बघा, या ठिकाणी एक दोन तीन चार तुकडे आहेत आणि या चार तुकडे भाग जोडून कोणत्या प्रकारची आकृती, तर या ठिकाणी बी मध्ये हे चारही तुकडे आपल्याला दिसत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक बी हा बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न काय आहे, तर या ठिकाणी बघा एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि ए बी सी डी अशी चार उत्तर आकृती उजव्या बाजूस दिलेली आहेत. याच्यामध्ये प्रश्नाकृती लपलेली जडवलेली आहे अशी उत्तर आकृती निवडायची आहे आणि ही प्रश्नाकृती आहे आणि हे जे आकार आहे हा आकार हा आपल्याला उत्तर आकृतीमध्ये लपलेला शोधायचा आहे. मग हा आकार कुठे लपलेला आहे हे जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की हा जो आकार आहे तर हा डी या ठिकाणी लपलेला आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणाहून अशा प्रकारे ही रेष आहे, याच्यानंतर अशा प्रकारची रेष आणि अशा प्रकारे हा आकार हा डी या आकृतीमध्ये लपलेला आहे. त्याच्यानंतर अडतीसावा जो प्रश्न आहे हा अर्धा गोल आणि त्याच्यानंतर खाली काय आहे तर अशा प्रकारे दोन रेषा आहेत, कोन आहे. तर हा जो ही जी आकृती आहे ही आकृती आपल्याला या ठिकाणी बघा प्रश्न आकृती क्रमांक ए या ठिकाणी ही आकृती काय झालेली आहे, लपलेली आहे, म्हणून याचं उत्तर प्रश्न आकृती क्रमांक ए हे असणार आहे. त्याच्यानंतर अडोतीस एकोणचाळीसवा प्रश्न जर बघितला तर हा आकार हा कुठल्या आकारामध्ये लपलेला आहे हे जर आपण बघितलं तर हा आकार हा या ठिकाणी या आकृतीमध्ये लपलेला आहे, म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. त्याच्यानंतर चाळीसवा जो प्रश्न आहे तर या ठिकाणी बघा हा जो आकार आहे हा आकार आपल्याला पुढील आकृत्यामधून शोधून काढायचा आहे आणि हा आकार कुठे आहे तर बघा हा आकार आपल्याला या ठिकाणी म्हणजेच हा अशा प्रकार प्रकारे हा पहिल्या पर्याय क्रमांक ए यामध्ये हा आकार दिसत आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक ए हे असणार आहे.